रावेर तालुक्यात मोरगाव, खिरवड, पुनखेडा, पाटोंडी यासह तालुकाभरात जोरदार वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी झाल्याने केळीसह अन्य पिकांचे मोठे नुकसान झाले. रावेर तालुक्यात मंगळवार रोजी आलेल्या वादळाने केळी पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतामध्ये लावलेल्या मक्याच्या कडब्यांच्या गुळांचा आग लागल्यामुळे खिरवड मोरगाव दरम्यान रस्त्यावर आग पसरली होती. तसेच विजेचे तारही या रस्त्यावर तुटल्यामुळे वाहतुकीचा मोठा अडथळा निर्माण झाला होता. परंतु काही शेतकऱ्यांनी मदत करीत रस्त्यावरील लागलेल्या आगीला विझवण्याचा प्रयत्न केला तर विजेचे तारही शेतकऱ्यांनी बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. सध्या पिकांचे मोठे नुकसान झाल्याचे बोलले जात आहे. तर अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे नागरिकांची चांगलीच धांदल उडाली आहे.